राम राम मित्रांनो, मी अनिल Diple. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर लय दिवसाच्या बाद मी आज ब्लॉग करायलो. तर लग्न लग्नाचे कार्यक्रम होते भाई, ब्लॉगची आठवणं चालली. ड्रायव्हर आलेले आहेत अर्जुन भाई, आपले ह्याचे फेमस ड्रायव्हर, नांदेडचे फेमस ड्रायव्हर आहेत. गाडी असं पळतात की <laughs> कळना बी चाललेला लय माणूस म्हणून. <laughs> भर पावसाळ्यात नाही, भर भर उन्हाळ्यात पावसाळा चालू आहे. अजून आपल्या झाडला तेच लिंब खायनात काही नाही. योगा लिंब लिंब आहेत बारीक बारीक लागलेत. लिंबाचं सध्याला महाग झालेत लिंब भाई. हो का, हे लिंब उन्हाळ्यातले लिंब आपले. इकडं ड्रायव्हर चोरी करत आहे हो का, माझ्या समोर समोर चोरी करत करायला ड्रायव्हर बाबा. त्यांचं नाव आहे अर्जुन भाई, स्पेशल ड्रायव्हर नांदेड. हां, एम एस सव्वीस. आवळ्याचं झाड आमच्या शेतामधलं बघा, हे आवळे खूप लागले होते, संपले. बघा आमचे ड्रायव्हर साहेब कसं काढायलेत लिंब. हे लिंबाचं झाड एखादी पाचशे रुपयाचे लिंब असतील हे. बघा एक दिवसात पाचशे रुपये इथंच झाले आमचे. चलो तर भाई चष्मा लावून चालू आहे आमची ब्लॉगिंग. चाललो आहे आता वरल्या शेतात, थोडंसं आंबे पिकलेत का बघायचं आहे. एवढे दिवस लग्न होते आमच्याकडं, खूप लग्न. ह्या लग्नाहून आले की त्या लग्न, मित्राचं लग्न असलं आणि तसले खूप लग्न होते. त्याच्यासाठी थोडंसं शेताकडं लक्ष नाही. तर लग्न बी करावं लागते राव, मग आपल्या लग्नाला कोणी येत नाही नसतं कोणी. <laughs> आंबे जर पिकलेले असले, पाडं असलेले घ्यायचे. मला माहीत बी नाही पाडं पडायलेत नाही पडायलेत. आता बघू आता तिकडे गेल्याच्या नंतर. चष्मा कसं दिसतंय सांगा कमेंटमध्ये काय तर. अरे कमेंट तर करत जावा थोडंसं थोडं. तर आपले मला तर कार येते आहे, तरी पण हवेला थोडंसं हवेला प्रॉब्लेम होत आहे. बाकी स इकडं गावाकडं कुठे बी चालतो, काही वाटत नाही. हवेला बी चालतो, काही डेअरिंग करतो, आपला काही चालतं डेअरिंग. असं चालेना म्हणून नाही, हातात आली तर सगळं चालतो मी. हेलिकॉप्टर बी चालतो हातात आली तर. फक्त आलं पाहिजे हेलिकॉप्टर हातात आमच्या, सगळं चालतो आम्ही. गावाकडले पोरं डेंजर असतात बाई, खूप डेंजर. शेतकऱ्याचे पोर कधी उपाशी मरत नाहीत, जिंदगीत उपाशीच मरत नाहीत त्याने. काय खाऊन पिऊन सुखी आराम जिंदगी राहतील इथे गावामध्ये. आईबापाची सेवा करते बी, थाटात ते बी. राजा जिंदगी असते शेतकऱ्याच्या पोराची. का म्हणतो ड्रायव्हर साहेब, तुम्हाला किती शेती आहे?
आमच्या आपल्या पोटापुरती.
पोटापुरती आहे, बस झाले ते तेवढी तर प राहायला पाहिजे. सध्याला बाहेरचे गावातले लग्न, बाहेरचेच लग्न करायलो. पाहुण्याचे पाहुण्याच्याच लग्नाला एक दोघाच्या लग्नाला गेलो मी, जास्त जात नाही मी कुठं बाहेर. असं आपलं शेत धरून राहायचं आराम. हे बघा इथं पूर्ण इथं इथं लास्टला थोडंसं खडक आहे, इथं शेड मारायचा आम्हाला होईल कधी तर. हे दगड आणून टाकले आहेत मागे शेड मारण्यासाठी. हे आपलं शेती आहे इकडं, पाच एकरचं प्लॉट आहे इकडं.
कसं पडले
ते वाऱ्यानं पडलेत,
खराब आहे.
आता खराब असतील, आता खराब झाले असतील. अजून काही बरंच पडलं तिथं, पाड पडलेत का बहुत. किती कम झाल्यात आमच्या झाडचे आंबे. कार किती होते झाडं, किती कमी झाल्यात आंबे. एक पिवळं भेटलं पाहिजे बस झालं.
आंबे बाग कधी
आता बघू शकता तुम्ही आमच्या शेतातले आंबे किती पडल्यात खाली. रे भाई ढीग ढीग आंब्याचा.
या अवकाळी पावसामुळे.
हम्म. आपली इकडली बैठक बाज आहे इकडं. मला शेतात असं एक पाळणा लावायचा आहे इथं, इथे एक पाळणा लावायचा आहे. मग तर आलं की बसायला येते. हे आंबे बघा, पाडं एवढे पडले तिथं. हे हे बघा झाडला आंबे, खूप आंबे होते, खूप आंबे होते, एकदम खूप आंबे होते. आता नाही राहिले आता. हो का, आपली बैठक इथं, आपली शेती. इकडं कुत्रं बोंब मारायला हो का. हे तुला आमच्या ड्रायव्हर साहेबाला भेटलेला आहे आंबा, पाड भेटलेला आहे. वर असं पिवळे कुठं दिसून आल्यात. ये रे ये, हे आपले शेतात राखत राहतात कुत्रे इथलं. हे बघा हे आमचं वातावरण कसं आहे शेताकडं सध्याला. ये ये, एवढंच की मला चावून काढ नको. पहिले कुत्र्याची भीती होती, आता काही नाही राहिली. पहिले कुत्रं चावलं होतं मला, आता काही भी भीत नाही मी. हे बघा, हे बघा आंबा, जिथं बसलं तिथं आंबा खायचं काम आहे. फक्त का खाणारा माणूस पाहिजे आंबट आंबे.
पहिले असं एवढं बोलत नव्हतो मी, आता आता सुरुवात झाली बोलायला. प्रत्येकजण म्हणायलेत की पहिले अनिल बोलत नव्हता, आता लई बोलायला बाबा म्हणून. बदललं पाहिजे, पहिलेचा अनिल नाही राहिला, आता अनिलमध्ये थोडंसं चेंज झालेलं आहे. थोडंसं नाही नाही लई. पहिले गपचूप राहत होतो कुठं तर कोपऱ्याला बसून, आता थोडंसं बोलायलो सगळ्याला, जास्त बोलत नव्हतो तेवढं मी. बघा बघा पाड खायले ड्रायव्हर साहेब, बघा हां पिवळं पिवळं पाड.
अशा प्रकारे आहे.
हे बघा ढीग लागले आंब्याचा. चला जाऊ तर.
आंबट आहे पण काय मजा आली काय.
<laughs> आंबट आहे तरी पण मजा येते खायला. ते काय वाऱ्यानं पडलेले आहेत, पिकू घातले की खूप खूप गोड लागतात ते. खूप इंटरेस्ट येते भाई शेतात काम करायला, मजा घ्यायला शेतातली. असं काही काम करू द्या, मस्त एन्जॉयमेंट होते. असं काही लोक म्हणतात की शेती काहीच नाही शेतीमध्ये, असं नाही तसं नाही. निगेटिव्ह विचार करू नका, खूप काही आहे शेतीमध्ये. शेतामुळं तर आपलं पोट भरते, ते पहिला ध्यानात ठेवलं पाहिजे. शेती असल्यामुळं तर सगळ्याचं पोट आहे, नसर काही नाही उपाशी मरतो ते सगळे. भाई अजून एक गोष्ट आहे, शेतकऱ्याला काय तर मुलगी देत नाहीत म्हण, तर माझं तर म्हणणं असं आहे भाई, तर निर्व्यसनी जर असलं, जर दारू फिरू बेवडं नसलं तर तुम्ही बिलकुल शेतकऱ्याला देऊ शकता, नसतर भाई बिलकुल देऊ नका मुलगी. फक्त त्यांना दारू नाही पिलं पाहिजे, गुटखे नाही खाल्लं पाहिजे, त्याची जिंदगी आयुष्य आहे रे भाई. राजा माणूस आहे ते. जे गुटके फिटके दारू पित आहे ते शेतीतसुद्धा ठेवत नाही, पुरा इकून टाकते, वाट लावून टाकते. काही लोक आहेत की भाई खूप शिकून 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 म्हणलं तर शेती करायला, खूप डिग्री आहेत काही लोकांकडं, परंतु त्या डिग्र्याला सोडून शेती करायला काही लोक, कारण की शेतीमध्ये खूप सुकून आहे.
पावर है तो पावर है,
हां, वावर आहे तर पावर आहे भाई. आमच्या आमच्या ड्रायव्हर थोडं आठवण करून दिले <laughs> डायलॉग आपला.
पावर है तो पावर है.
<laughs> बघा भाई, आपल्या सगळ्याला माहीत आहे, वावर आहे तर पावर आहे.
शेतकरी.
शेतकरी ब्रँड is brand only शेतकरी. हा शेतकऱ्यासाठी खूप बिझनेस आहेत, त्याने म्हशी ठेवू शकतात, गाई ठेवू शकतात, दुधाचा व्यवसाय करू शकतात. असं काही लोक आहेत की निगेटिव्ह विचार करतात, शेती म्हणलं तर निगेटिव्ह विचार आहे, काय राहिले शेतीमध्ये काय नाही असं विचार करतात. काय तू जाऊ नको सिटीमध्ये जा काम कर, असं नसं सांगायचं रे भाई. आपणच आप आपल्या शेतकऱ्याला असं सांगितलं परी कसं होईल बरं. अजून काही बेवडे तर आहेच आहे, शेत शेती करतात पूर्ण दारू पिण्यामध्ये वाटोळा करून टाकतात चक शेतीचं, शेती इकून टाकायला पिऊन तर.
त्याच्यामुळंच अवघड. जे शेतकऱ्याचं पोरगं दारू पितं आहे ते कधी सक्सेस होत नाही भाई. त्यांना दारू पिण्यामध्येच पैसे घालून टाकते, त्यांना पुढे जायचं बघू शकणार, मला असं वाटते. शेतकऱ्याचे शेतकऱ्याचे पोरं दारू नाही पिलं पाहिजे. शेतकऱ्याचे पोरं कधी दारू पिलं नाही पाहिजे, निर्व्यसनी राहिलं पाहिजे. मग राजाच आहे भाई त्यांना. घामाचा पैसा राहते भाई शेतकऱ्याचा, प्युअर घामाचा पैसा. असं कोणाचं बी लुबाडून फिबाडून लुटून नाही आणत. डायरेक्ट शेतात मेहनत करून अजून तेच लास्ट शेवट बस तर आठवण असते, कारण की <clears throat> मी बाबा मेहनत करून खाल्लो. मरतानासुद्धा ध्यान येते आपल्याला की मेहनत करून खाल्लो, कोणाचं लुबाडून खाल्लो नाही म्हणून. ह्याच गोष्टीबद्दल थोडं टाळ्या वाजवा, कमेंट करा दे भाई. <laughs> शेतात लाईट आहे, लाईट आलेली आहे. इकडं का हे बोर आहे, लाईटसुद्धा आलेली आहे, परंतु लाईट सीझनमध्ये साथ नाही द्यायली, प्रॉब्लेम व्हायला. त्यासाठी आम्ही एक जुगाड करणार आहे, किंवा सोलर किंवा ट्रॅक्टरवरला जनरेटर आम्ही आणणार आहे. <clears throat> सीझनमध्ये खूप त्रास व्हायला. आपल्याकडे ट्रॅक्टर तर आहेच, जनरेटर किंवा सोलर बसवायचं आहे आम्हाला. तर तुम्ही उगं लोकं सांगतात शेती काय नाही काय नाही काय नाही, शेतीमध्ये खूप काही आहे. <clears throat> मेहनत केल्यावर सगळंच होते रे भाई. हो जास्त पण तो शेतकरी राजा आहे भाई शेवटी, शेतकरी राजा. अजून पुढे शेतकरीच राजा होणार आहे, ते समजून घ्या पहिले. तर भाई हे बघा, हे बघा आंबे बघा असं घेऊन चाललो मी. आंबे भरायला घेऊन जायला काही कॅरी बॅग नसल्यामुळं भाई असं घेऊन चाललो आहे. एवढे लई आंबे आहेत रे भाई, दहा बारा सापडले आपल्याला. अजून ड्रायव्हर भैया कसं काढायलेत आंबे, एवढे घेतलेत बघा. असं शेतकऱ्याचं असं असतंय.
लय गोड आहे आंबा.
एवढे आंबे. चला मग जाऊ तर.
चला.
हे बघा रे भाई आंबा पिवळं झराव का आंबा. तर भाई आपले स्पेशल ड्रायव्हर आलेले आहेत. कधी बी हो करणार म्हणलं तर आधी पळत येतात त्यांनी, कारण की शेती शेती फिती इकडं तिकडं फिरण्यासाठी माझ्यासोबत मी मी असलं तरच त्याने त्यांना करमते थोडं इथं. आज मी सगळ्यामध्ये राहतो फिरत इकडं तिकडं. तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, अजून कमेंट करा राव, काय तर काय तर.
चला मग चलो
तर भाई भेटू अगल्या ब्लॉकमध्ये.
दुसऱ्या ब्लॉकमध्ये. आता आता थोडंसं बोलायला रेडी झालेत, <laughs> आतापर्यंत नव्हते. आता असंच थोडे थोडे येतात रे माझ्या जवळचे जेवढे ब्लॉकमध्ये येतात ना, थोडं थोडं बोलायला शिकायला येत आता. पहिलेचे ब्लॉग माझे मी मी स्वतः मी बोलत नव्हतो तेवढं, आता थोडं थोडं बोलायलो मी. एका कोपऱ्याला बसत होतो ग, <laughs> हे अनिल काही बोलणं अनिल काही बोलणं असं म्हणत होते सगळे. आता जास्ती बोलायलो मी, आता जास्ती बो बोलत नाही असं, जिथं बोलायच्या जागी बोलतो, जास्ती बी नाही आहे, एव एवढं ओव्हर नाही, थोडंसं लिमिटमध्ये आहे रे भाई. चला मग जाऊ. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेतकऱ्याच्या पोराला जरा सपोर्ट करा. तुमचं सपोर्ट आहे म्हणून बरं आहे, नसं काही नाही. चला मग बाय बाय.